मी मराठी, आमची माय मराठी असं आम्ही सगळेच नेहमी म्हणतो, पण एकमेकांशी बोलत असता माझ्या मराठीला मात्र कमी करतो. भाषा सर्वच चांगल्या आहेत, त्यांचा आदर नक्की करावा, पण इतर भाषांचा आदर करताना माझ्या मराठीचा निरादर नसावा. हाय हॅलो गुड मॉर्निंग म्हणताना फार एज्युकेटेड वाटतं, हाय हॅलो गुड मॉर्निंग म्हणताना फार एज्युकेटेड वाटतं, पण शुभ सकाळ म्हणतात चेहऱ्यावरती जर हसू का दाटतं. पुरे झाला आता इंग्रजीचा रुबाब आणि पुरे झाली तिची आवड बरं. माझी माय मराठी श्रेष्ठ करण्या कसा आता तरी कंबर, कसा आता तरी कंबर. नमस्कार, मी Om Ramrao Dabhade, Shri Shivaji विद्यालय मसूरचा इयत्ता 9वीमध्ये शिकणारा विद्यार्थी. या वक्तृत्व स्पर्धेमध्ये विषय मांडतो माय मराठी. मराठी भाषा म्हणजे काय असा जर प्रश्न जर कोणी विचारला तर माझे उत्तर असेल, मराठी म्हणजे ज्ञानोबांची ओवी, तुकोबांची वाणी, छत्रपतींची तलवार, चक्रधरांचे भाषण धारदार. मराठी म्हणजे एकनाथांचे भारूड, नवनाथांचे गारुड. मराठी संताजी जनाजींची स्फूर्ती, मराठी एकनाथांची कीर्ती, मराठी मराठी सर्वांसाठी आमचे सर्वच काही. मराठी जनाबाईंची आवड, सावता मळयांची कावड, मराठी कुसुमाग्रजांचा आधारवड माझी मराठी. मराठी म्हणजे हर हर महादेव, मराठी म्हणजे जय भवानी, निधडी छाती स्पष्ट वाणी माझी मराठी. मराठी म्हणजे लोकमान्यांची शक्ती, महात्मा फुलेंची युक्ती, आंबेडकरांची नीती, गाडगे महाराजांची भक्ती म्हणजे माझी मराठी. मराठी म्हणजे बालगंधर्वांची तान, लता दिदींचे गान, किर्लोस्करी शान आणि तुमचा आमचा अभिमान म्हणजे माझी मराठी. या मराठीसाठी आमचे सर्वच काही. होय, तिच्याच भाषेत बोलू सारे. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. माझी आई जी भाषा बोलते तीच माझी मातृभाषा म्हणजेच माय मराठी. प्रत्येकाचं आयुष्य हे माता, मायभूमी आणि मातृभाषा या तीन बिंदूंचा त्रिकोण आहे. माता आपल्याला जन्म देते, मायभूमी आपल्याला आसरा देते आणि मातृभाषा आपल्याला लहानपणापासूनच संस्काराचं बाळकडू पाजत असते. त्यामुळे मराठी शिकणं गरजेचं आहे. जसं आई मुलावर प्रेम करतं तसं मुलगी आईवर प्रेम करतं, तसं जर आपण आपल्या मातृभाषेवर जर प्रेम केलं तर मातृभाषा आपल्यावर सुद्धा तेवढंच प्रेम करते. तर मातृभाषेवर प्रेम करणं फार गरजेचं आहे. होय, माझी मातृभाषा ही मराठीच आहे, पण तीच आपण मातृभाषा माय मराठी जर आपण अंगीकारली नाही आणि इतर कितीही भाषा आपण शिकलो तरी आपलं आयुष्य समृद्ध होईल का, हा भला मोठा शेवटी प्रश्न उरतोच. मराठी म्हणजे काय तर ज्ञानेश्वरांनी रुजवली ती भाषा म्हणजे मराठी, संतांनी वाढवली ती संस्कृती मराठी, शिवरायांनी टिकवली ती संस्कृती मराठी आणि तुमचा आमचा अभिमान म्हणजे मराठी. मराठीची गंगा ही प्रकृतीच्या पर्वतातून निघाली. आपल्याला वैभवशाली लाभलेली मराठी भाषा किती प्राचीन आहे. वैभवशाली मराठी भाषा ही प्रकृतीच्या पर्वतातून निघाली, परंतु तिला तीर्थाचं स्वरूप मात्र ज्ञानेश्वरांनी आणलं. आता 16 वर्षाची मुलं पबजी खेळण्यात व्यस्त दिसतात, परंतु आमच्या ज्ञानेश्वरांनी अवघ्या वयाच्या 16व्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली. हो, संत नामदेवांचे अनेक अभंग प्रसिद्ध आहेत. कुसुमाग्रज यांसारख्या अनेक अनेक कवींनी निसर्गाचं अखंड पान रसिक श्रोत्यांना देऊन ठेवलेलं आहे.
अनेकांचे नाटकं प्रसिद्ध आहे. ते नाटकं आज आपण आपलं आत्मसात करणं गरजेचं आहे. एक कवी फार सुंदर म्हणतात की माय मराठी तुझ्यासाठी तनमन धन मी वाहिले, माय मराठी तुझ्यासाठी तनमन धन मी वाहिले, तुझ्यासाठी मी अखंड गुंफून राहिले, माय मराठी तुझ्यासाठी अखंड गुंफून राहिले. पण आज त्याच मराठी भाषेची काय अवस्था आहे? आता जर इथल्या एखाद्या मुलाला उठवलं आणि त्याला सांगितलं की हा मोबाईल घे आणि इंस्टाग्राम कसा चालवायचा आहे मला सांग, अहो ते पोरगं फटफट फटफट बोलायला लागतं. पण त्याच वेळी त्याला सांगितलं एखादं अत्र्यांचं किंवा एखाद्या गडकरांचं नाटकाचं नाव मला सांग, तर ते पोरगं निरंतरित राहतं. हीच तर आपली शोकांतिका आहे. आज मराठीतून शिक्षण घेणं ही मागासलेपणा समजू लागला. मी म्हणत नाही की मुलांना इंग्रजीतून शिकू नका, मराठीतून शिकवा. साऱ्या विश्वाचं ज्ञान जरी इंग्रजीत असेल तरी मायभाषेत शिकून सुद्धा कर्तृत्ववान होता येतं. याचं उत्तम उदाहरण रशियासारख्या देशाने आपल्याला सहज सिद्ध करून दाखवलेलं आहे. त्यामुळे मराठी टिकवणं गरजेचं आहे, मराठी राखणं गरजेचं आहे. ती मराठी आपण राखणार हा विश्वास तुमच्यावर आहे. त्यामुळे मराठी राखणं गरजेचं आहे. शेवटी जाता जाता एवढंच बोलतो की लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहले खरेच धन्य ऐकतो मराठी, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहले खरेच धन्य ऐकतो मराठी, साऱ्या जगात माय मानतो मराठी, मानतो मराठी. म्हणून हे मराठीची पुस्तकं वाचणं गरजेचं आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की नाचून मोठं होण्यापेक्षा, काय नाचून मोठं होण्यापेक्षा वाचून मोठं व्हा, नाचून मोठं होण्यापेक्षा वाचून मोठं व्हा. कारण जी माणसं वाचतात ती माणसं कधीच आयुष्यात कमी पडत नाही. जर तुमच्याकडे जर दोन नाणे असतील तर एका नाण्याची भाकर आणि दुसऱ्या नाण्याचं पुस्तक घ्या, भाकर तुम्हाला जगवेल आणि पुस्तके तुम्हाला कसं जगायचंही शिकवेल. याच्याही पुढे जाऊन मी सांगतो की जर तुम्ही पुस्तकं वाचली आणि तुमचं मस्तक जर सुधारलं तर ते मस्तक कोणाचं हस्तक तर होत नाही, पण सुधारलेलं मस्तक कुणाचं हस्तक तर होत नाही, पण लाचारीनं माने खाली घालत नाही. त्यामुळे मराठी पुस्तकं वाचणं गरजेचं आहे. व आपल्या मराठी भाषेत इतके अफाट पुस्तक आहेत की त्या पुस्तकांच्या सहवासात जर आपण राहिलो ना तर आपले आयुष्य सुंदर होऊन जाईल, आपल्या आयुष्याला वेगळी कलाटणीच मिळेल, आपल्या आयुष्याचा इतिहास हा सुवर्ण अक्षराने लिहिला जाईल. शेवटी जाता जाता एक आशावाद व्यक्त करतो की आत्ताच आपल्याला आपल्या मायभाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. याच्यामुळे आतापर्यंत राहिलेलं ज्ञान हे आता पुन्हा एकदा प्रवाहित होईल आणि ते ज्ञानाचा डंका हा जगात करण्याचं तुमच्या माझ्यात सामर्थ्य हो, हा आशावाद व्यक्त करतो. तुम्हा सर्वांचे आभार मानतो. बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभार. बोलण्याच्या ओघात एखादा चुकून शब्द आला असेल तर मोठ्या मनाने माफ करा. धन्यवाद. जय शिवराय.